नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका मदतनीस मानधन चार दिवसात होईल. मिनी अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस भरती अपडेट सविस्तर आपण डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. मानधनबद्दल आपल्याला या व्हिडिओमध्ये न्यूज बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी अंगणवाडी आणि सेविका मदतनीसांचे मानधन, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मानधनाचे लवकर होणार वाटप. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जी आर पाहिलं होतं प्रोत्साहन भत्त्याचं, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. प्रोत्साहन भत्ता केव्हा दिलं जाणार आहे तेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये जी आर पाहिलं होतं. हिंगोली महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसांचा सध्याच्या डिसेंबर महिन्याच्या मानधनाचा प्रश्न मिटला असून लवकरच मानधनसोबत त्यांना प्रोत्साहन भत्ते देखील वाटप करण्यात येणार आहे. यासाठी राज्य शासनाने एकशे त्रेपन्न पॉईंट त्रेचाळीस कोटी रुपये देण्याचा निर्णय सत्तावीस डिसेंबर रोजी घेतला आहे. राज्य शासनाच्या अत्यंत गाजलेल्या लाडकी बहीण या योजनेत सर्व अंगणवाडी सेविकांनी अतिशय बहुमूल्य भूमिका बजावली होती. सध्याचे दोन हजार चोवीस हे कॅलेंडर वर्ष संपण्यासाठी अवघे चार दिवस बाकी आहे, म्हणजे अवघे दोन तीन दिवस बाकी आहे शिल्लक असून राज्य सरकारच्या महिला व बालविकास विभागाने अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या या महिन्याचे मानधन तसेच प्रोत्साहन भत्त्यापोटी एकूण एकशे त्रेसष्ट पॉईंट त्रेचाळीस कोटी रुपये वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या नव्या वर्षाची सुरुवात निश्चितच अतिशय अर्थानंद देणारी ठरणार आहे. शासनाद्वारे वितरित करण्यात आलेल्या या निधीमध्ये पोषण आहाराविषयक खर्चाचा देखील समावेश करण्यात आला आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ असलेली एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र सरकार पुरस्कृत योजना राबवण्यात येते. दोन हजार सतरा रोजी झालेली बैठक मानधनाबाबत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन नियमित अदा करणे करणे श शक्य व्हावे यासाठी अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दोन जून दोन हजार सतरा रोजी एक बैठक घेण्यात येऊन बैठकीत अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या मानधनाची रक्कम अप्राप्त असली तरीही अर्थसंकल्पीय तरतुदीप्रमाणे खर्च करण्याकरिता या विभागाला अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
पंचवीस तारखेला निर्णय होता कोर्टाचा, परंतु अजूनपर्यंत कुठलेही अपडेट मिळाले नाही. तर बघा, मदतनीस भरतीचे पंचवीस तारखेला कोर्टाचा निर्णय होता, अजून कुठलीही अपडेट मिळाली नाही. तर अजूनपर्यंत कुठलीही अपडेट आली नाही. अपडेट आल्यावर लगेच कळवतो. अंगणवाडी मदतनीस भरतीबद्दल अजूनपर्यंत कुठलीही अपडेट आली नाही. अपडेट आल्यावर लगेच कळवतो. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, वेळोवेळी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. जसं आता आपण सर्व डिटेलमध्ये पाहिलं, तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ अंगणवाडीबद्दल, भरतीबद्दल किंवा निवड प्रक्रिया किंवा स्थगिती का लावण्यात आले ते सर्व व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले आहे. तुम्ही व्हिडिओ बघा, सर्व तुम्हाला त्या ठिकाणी समजेल. आणि अंगणवाडी मदतनीसची अपडेट जसे आली तर लगेच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन दिसणार आहे. आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये अंगणवाडी सेविकेसाठी ऑफलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं ते आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अंगणवाडी सेविकेची भरतीसाठी कोण ॲप्लिकेशन फिलअप करू शकतो आणि ऑफलाईन कसे फिलअप करायचं आणि कोणकोणते कागदपत्रे जोडायचं ते सविस्तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अंगणवाडीचे अंगणवाडी सेविका आणि मानधन मदत सेविका आणि मदतनीसांच्या मानधनाबद्दल आपण हे पाहिलं. आणि हे शेवटचे तीन दिवस बाकी आहे. वर्ष संपता तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये मानधन दि मिळणार आहेत आणि प्रोत्साहन भत्तासुद्धा तुम्हाला मानधनसोबतच दिले जाणार आहेत. तर महिला बालविकास विभागाकडून जी आर काढण्यात आलं होतं, तो जी आरसुद्धा तुम्ही बघू शकता. W W Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही महिला व बालविकास विभाग प्रोत्साहन भत्ता प्लस मानधनचा जी आर काढण्यात आला आहे सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला. तो जी आर तुम्ही पूर्णपणे त्या ठिकाणी रीड करू शकता, व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे तुम्हाला जर बघायचं असेल तर. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून घ्या प्लीज. आणि अंगणवाडी मदतनीसबद्दल वेळोवेळी अपडेट अपडेट हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.